Kolhapur आतील शिवाजी विद्यापीठ या नावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपूर्ण उल्लेख आहे. त्यामुळे या विद्यापीठाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ करावं अशी मागणी पुढे आली आहे. या मागणीसाठी 17 मार्चला जिल्हाधिकारी कार्यालयावर निघणारा मोर्चा यशस्वी करण्याचा निर्धार हिंदू राष्ट्र समन्वय समिती आणि हिंदू जनजागृती समितीच्या बैठकीत करण्यात आला. शिवाजी विद्यापीठाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ करावं अशी मागणी हिंदू राष्ट्र समन्वय समिती आणि हिंदू जनजागृती समितीनं केली आहे. या मागणीसाठी 17 मार्च रोजी Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाच्या नियोजनासाठी हिंदू राष्ट्र समन्वय समितीनं आयोजित केलेल्या बैठकीला विविध संप्रदाय, गडप्रणीत संघटना, वारकरी संप्रदाय, आध्यात्मिक संघटना, तरुण मंडळ, मनसे, शिवसेना, हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराला सर्व लोकप्रतिनिधी, राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा आहे. अनेकांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात या प्रश्नावर लक्षवेधी लावू, औचित्याचा मुद्दा उपस्थित करू असं सांगितलंय. मात्र काही लोक बुद्धिभेद करून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ नामकरण झाल्यास त्याचं इंग्रजी शॉर्टकट होऊन छत्रपती शिवाजींच्या नावाचा उच्चार होणार नाही असा खोटा नरेटिव्ह पसरवत आहेत असं सुनील घनवट यांनी सांगितलं. श्री संप्रदाय, छत्रपती ग्रुप, शिवप्रतिष्ठाननंही या मागणीला पाठिंबा दिलाय. या मोर्चात ताकदीनिशी सहभागी होण्याचा निर्धार अनिल यादव, आनंदराव पवळ, अजितसिंह कदम यांनी व्यक्त केला. जिल्ह्यातील प्रत्येक मंदिरापर्यंत हा विषय पोहोचून प्रत्येक मंदिराबाहेर फलक लावण्यासाठी प्रयत्न करू असं मंदिर महासंघाचे अभिजित पाटील यांनी सांगितलं. तर सांगलीतून मोठ्या संख्येनं शिवसैनिक या मोर्चात सहभागी होतील अशी ग्वाही सांगली शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चंडाळे यांनी दिली. करवीर शिवसेना तालुका प्रमुख राजू यादव, संभाजी भोकरे यांनीही मोर्चा यशस्वी करू असं सांगितलं. या बैठकीला योगेश केरकर, कृष्णात पाटील, राजू तोरसकर, डॉक्टर मानसिंग शिंदे, सुनील ताडे, शिवानंद स्वामी यांच्यासह वकील, डॉक्टर आणि उद्योजक उपस्थित होते.